नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. टेम्पो नाल्यात कोसळला, दोन मुली गेल्या पाण्यात वाहून, एकीचा मृतदेह सापडला. भजनी मंडळी भजनाचा कार्यक्रम आटोपून एका टेम्पोने स्वगावी निघाले असता नाल्यावरील पुलावरून हा टेम्पो पाण्यात कोसळला. या अपघातात टेम्पोमधील 15ही जण नाल्याच्या पाण्यात कोसळलेत. यात नव्या इंद्रराज वाघाडे वय 8 वर्षे व प्रियांशी मोरेश्वर वाघाडे वय 4 वर्षे या दोन अल्पवयीन बालिका पाण्यात वाहून गेल्या. शोध मोहिमेनंतर 27 सप्टेंबरला दुपारच्या सुमारास प्रियांशी वाघाडे या मुलीचा मृतदेह मिळाला आहे. तर 13 जण पाण्याच्या बाहेर निघाले. 13ही जण किरकोळ जखमी आहेत. ही घटना भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यात येणाऱ्या खांबा ते वडेगाव या मार्गावर आज 27 सप्टेंबर रोजी पहाटे 5 वाजताच्या सुमारास घडली. घटनेची माहिती होताच साकोलीचे तहसीलदार निलेश कदम हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान जेसीबीच्या सहाय्याने नाल्यात पडलेला टेम्पो बाहेर काढून SDRFच्या पथकाच्या माध्यमातून पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्या मुलींचा शोध सुरू केला. भिव खिडकी येथे ताज मेहंदी बाबा यांच्या भजनाचा कार्यक्रम गुरुवार दिनांक 26 सप्टेंबरला होता. तो कार्यक्रम आटपून शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबरला पहाटे 4 वाजता भिव खिडकीवरून हा टेम्पो निघाला. दरम्यान भजनी मंडळी घेऊन निघालेला 15 लोकांचा समावेश असलेला टेम्पो साकोली तालुक्यातील खांबावडेगाव मार्गावरील नाल्यामध्ये उलटला. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय महसूल अधिकारी अश्विनी मांजे, तहसीलदार निलेश कदम, साकोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेतली. टेम्पोला पाण्यातून काढण्यासाठी जेसीबी बोलवण्यात आली. या टेम्पोमधील 13 जण सुखरूप बाहेर निघाले. पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या दुसऱ्या मुलीचे शोधकार्य प्रशासनाकडून सुरू आहे.